हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता मैत्रिणी, इथे दोन ब्लाऊज आलेले आहे स्टिच करण्यासाठी आणि अस्तरसुद्धा त्यांनीच दिलेला आहे. ब्लाऊज घरातच होते म्हणून सेम. तर यातला एकच मी स्टिच करून देणार आहे, कारण नवीन कस्टमर आहे तर बघावं लागतं की नवीन कस्टमरला कसं बसतं काय नाही. आपल्याला येतं माहिती आहे, पण नवीन कस्टमरचं माहिती नसतं आपल्याला. तर यातला एक मी पिवळाच तेवढा मी स्टिच करणार आहे, कारण कटोरी वगैरे ब्लाऊज हा थोडासा मोठाच आहे, तर शक्यता कमी बसेल किंवा नाही. तर हे बघा, इथं मी ब्लाऊज स्टिच करायला घेतला, कट केला, तर इथे बघा दोन्ही कटोरीला असा जॉईंट आहे आणि दोन्ही बाहेरनं पण जॉईंट आलेला आहे आणि दोन्ही क्रॉसपट्टीला पण एवढं क्रॉसपट्टी वगैरे सगळं कट करून करून आपल्याला जोडून जोडून स्टिचिंग करायला लागतं. बघा खूप सारा जॉईंट आलेला आहे, कारण ब्लाऊज हा खूप मोठा होता. तर तसाच मी स्टिच करून शिवला, परंतु खूप छान बसला त्यांना, ते कस्टमर खूप खुश झालं. त्याच्यानंतर हे बघा, सर गेले होते त्यांच्या मित्राकडे आणि त्यांना हे एवढं सगळं त्यांनी दिलं होतं, म्हणजे त्यांच्या घरचेच टोमॅटो, वांगे वगैरे होते, तर त्यांनी हे रामफळ वगैरे सगळं दिलं होतं. तर हे मी आणल्याच्यानंतर वांगीसुद्धा एकदम ताजी ताजी अशी होती. आणि या चिंचा बघा, त्याला आमच्याकडे याला फिरंगी चिंचा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि या चिंचा ज्या आहेत तर बऱ्याच जणाला आवडतात, काय माहीत नाही, पण मला एवढं फारसं असं आवडत नाही, कारण मी पहिलं पण जास्त खात नव्हती, एखादी खायची, आत्तासुद्धा एकच खाल्लेली आहे मी, जास्त नाही खाल्लेली. आणि वांगीसुद्धा खूप छान आहेत, टोमॅटोसुद्धा बघा, आणि ताजी ताजी वांगी येतं. तर आता मला याची भाजी करायची आहे. तर ह्या चिंचांची सुद्धा बघा किती छान असा आकार आणि रंग वगैरे छान असतो.
हात काढ की
पिकलेल्या चिंचा आहेत, गोड आंबट थोडीशी अशी चव लागते, पण काय माहीत नाही, मला आवडत नाही पहिल्यापासूनच, मी खात नाही.
हे काढून दाखव ना त्यांना.
त्यामुळे मग श्रीविद्या बोलली की मैत्रिणींना आवडतं, मी घेऊन जाईन.
काय दाखवायची गरज
मग ती ठेवली आता बाजूला उचलून, आता काय करेल ती काय माहीत नाही.
हे मधलं बी दाखव.
तर मैत्रिणी, माझी थोडंसं तब्येत बरोबर नसल्यामुळं आवाज थोडा व्यवस्थित येत नाही, तरी सो समजून घ्या की आवाजाकडे.
हे असं काय ते कसं?
तर त्याच्यानंतर बघा, एक एक दिवस ना असा स्वयंपाकातच जात असतो अख्खा दिवस. तर हा ब्लॉग आहे बुधवारचा शूट केलेलं, म्हणजे तर बुधवारी सकाळी मी डोसे केले होते सकाळी खाण्यासाठी, म्हणजे म्हटलं सुट्टी होती बुधवारी रंगपंचमीची आमच्याकडं, म्हणून मी डोसे केले सकाळी नाश्त्याला. डोसा झाला, त्याच्यानंतर इडलीचं एक पात्र लावलं, प्लेन डोसा, त्याच्यानंतर मसाला डोसा, हे सगळे डोशांचे प्रकार करून झाले. आणि हे बघा परत लगेचच वांग्याची भाजी केली, वांग्याची भाजी, शेवग्याची भाजी, पातळ वांग्याची भाजी, त्याच्यानंतर सुकी शेवग्याची भाजी केली.
आणि हे बघा, हे भरून वांगं म्हणजे मी डायरेक्ट असं चिरून घेत असते आणि करते. तर हे इडलीचं पीठ आणि हे बघा शेवग्याची भाजीसुद्धा करून घेतलेली मी, परंतु जास्त शूटिंग करणं झालं नाही. खूप कामाचा दिवस होता, म्हणजे कामातच गेला सगळा बुधवार असा. त्याच्यानंतर चपाती वगैरे, कारण मालाची गाडी आलेली होती दुकानाकडं, मग ते द्यायचं होतं, 2-3 जणांचं जेवण द्यायचं होतं बुधवारी. मग ते बुधवारी हे स्वयंपाकाचं वांग्याची भाजी, शेवग्याची भाजी, भात, चपाती हे सगळं मी दुपारी 4 वाजताच करून दिलेलं होतं. आणि 4 वाजता करून असं थोडंसं माझं पारायणाचं राहिलेलं होतं, मग मी ते पारायण वाचून घेत होती. तर लगेचच मग तिकडनं दीर, जाऊ, ते अक्का, सासू सासरे सगळेच आले. आणि त्याच्यानंतरचं पुढचं काय ब्लॉग मी शूट केला नाही, कारण खूप उशीर झाला होता, रात्री 1 वाजला होता झोपायला. आणि सकाळी हे बघा, त्याच्यानंतर हा आहे गुरुवारचा. तर हे जेवणं झालेले आहेत 8-9 वाजता, सगळे जेंट्स लोकांची जेवणं झालेले, ते सासरे, सर, भाऊ, मुगाची डाळ, चपाती आणि वांग्याची भाजी केली सुकी. त्याच्यानंतर अक्कांना द्यायची होती गोळी अनुषापोटी खाण्यासाठी, तर ती मी गोळीसुद्धा त्यांना देऊन घेतली. आणि त्याच्यानंतर बघा इकडं खूप सारा पसारा पडला होता, अक्का वगैरे बसल्या होत्या, ह्या सासूबाई आहेत आणि त्या बसल्या होत्या. मला झाडून वगैरे घ्यायचं होतं घरातलं. आणि आज आहे गुरुवार, त्यामुळं गुरुवारचं आपलं पूजा पण असते. आणि पारायण तर तुम्हाला माहीतच आहे की मी 21 दिवसांचं पारायण सुरुवात केलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी दोन्ही घरं झाडून घेतले. तर बघा हे बघा, सकाळीच मी घरं दोन्ही झाडून घेतलेली आहेत, म्हणजे स्वयंपाक वगैरे होण्याच्या अगोदर. आणि त्याच्यानंतर हे बघा सगळं स्वयंपाक वगैरे झालं, सगळी बाहेर गेल्याच्यानंतर एकदा झाडून घेतल्याच्यानंतर हे बघा एवढा कचरा निघतो. म्हणजे कितीही आवरू द्या आणि कितीही झाडू द्या, घरात कचरा म्हणजे सारखा निघतच असतो. म्हणतात माणसं असतील तिथं कचरा पण असतो, साहजिकच आहे, कारण जिथं माणसं नाहीत तिथं कचरा पण होणारच नाही. कारण घरात माणसं असलेलं पण चांगलं असतं, काम लागतं. त्याच्यानंतर हे बघा भांडी पण पडलेली आहेत भरपूर आणि अक्का इकडं बसल्या होत्या. तर त्यांचं चाललं होतं की माझा हात निघतोय मोडलेला असं तसं. मग तरी पण हे दोघीजणींचं चाललं होतं फोटोशूट करण्याचं. त्या शांत बसून त्या म्हणजे त्या म्हणत होत्या दिसायला नको हात वगैरे, तर का असं खेडेगावातल्यांना आवडत नाही. त्याच्यानंतर माझं पारायणाचं सुरुवात केली मी 10 वाजता. हे बघा मी पारायणाला बसते आत्ता. मग 10 वाजल्यापासून माझं तरी आता 1-1.25 तासामध्ये वाचन होऊन जातं, 21 अध्याय होऊन जातात. सुरुवातीला वेळ लागायचा. तर हे बघा वाचन करून घेतलेलं आहे, शूटिंग काही घेतलेलं नाही कारण खूप उशीर होतो म्हणून. आरती वगैरे झालेली आहे. आणि इथं आता बघा 10 वाजता बसले होते तर इथं 11:15 11:20 झालेले आहेत. तर आता याच्या पुढं मला क्लास आहे, भांडी आहेत, कपडे आहेत. तर हे बघा भांडी अजून जशाच तशा आहेत. त्याच्यानंतर मी आता इथे कपडे भिजवून घेणार आहे.
आणि हा जो ड्रम आहे तर तो मला धुवायचा आहे, कारण की काल रंगपंचमी असल्यामुळं घरातली दोन आणि ती दोन म्हणजे जावेची दोन मुलं रात्री 10 वाजेपर्यंत रंगपंचमी खेळत होते आणि सगळं ड्रममध्ये असा कलर कलर झालेला आहे. त्यामुळं म्हटलं आज ड्रम पण धुवून घ्यावा. मग श्रीनिवासला आतमध्ये सोडलं आहे आणि त्याला थोडंसं साबण वगैरे टाकून दिलं, घासणी दिली आणि तो घासून घेतो आहे आतमध्ये. म्हणजे असं घासणीने घासल्याच्यानंतर खूप सुंदर म्हणजे असं एकदम स्वच्छ निघून जातं. त्याच्यानंतर अक्कांचं म्हटलं त्यांची वेणी घालून घ्यावी, त्यांना थोडंसं तेल वगैरे लावलं आणि त्यांची वेणी घालून घेते मी. मग तोपर्यंत काय झालं, इकडे एक ताई आल्या, म्हणजे स्टिचिंग क्लास 12 वाजतच आले होते. मग त्या आल्या म्हणून अक्का काय म्हटल्या, राहू असू दे, तू नको, तू तुझं काम कर, मी वेणी घालून गेली. तरी पण मग तसंच ठेवलं. ड्रम मी स्वच्छ अगोदर धुवून घेतला आतून, नंतर ते बघा बाहेरून मी घासणीनंच घासून घेते, म्हणजे निघून जातो. आणि त्याच्यानंतर आता पाणी वगैरे सोडून घेते आणि पाणी भरत भरत भांडी पण घासून घेणार आहे मी आता, म्हणजे त्या ताईंना सांगत सांगत, कारण मी त्यांना आज सांगितले की आजच्या दिवस थोडंसं ॲडजस्टमेंट करा, कारण पाहुणे वगैरे आहेत घरामध्ये, थोडंसं काम म्हणजे रेग्युलरली मी त्यांना खूप वेळ देत असते, 3 तास देत असते तिघींना. तर आज म्हटलं वेळ तर देणारच आहे, परंतु थोडंसं तुम्ही पण समजून घ्या की मी काम करत करत मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा इथं आता पाणी सोडून घेतले, आता भांडी पण मी घासून घेणार आहे. आणि भांडी झाल्याच्यानंतर परत अक्कांची साडी वगैरे त्यांना फेडून परत दुसरी त्यांना नेसवायची आहे साडी. तर बघू जसं जमेल तेवढं शूट घेतलेलं आहे, कारण कामाच्या घाई गडबडीत शूट घ्यायचंसुद्धा विसरून जातं आणि कामाचं खूप लोड असतो एक एक दिवशी. तर भांडी पण भरपूर अशी भांडी पडलेली आहेत बघा, कारण रात्री खूप वेळ झाला होता. रात्री पण तसंच 1 वाजला होता रात्री झोपायला. सगळे तसेच म्हणजे जेवणं वगैरे करून गेले ते सगळे, आणि उशीर झाल्यानंतर झोप लागत नाही. तर हे बघा भांडी वगैरे सगळी रात्रीची थोडीशी होती आणि सकाळची रात्री तरी मी मुलं वगैरे जेवल्याच्या नंतर वरच्यावर मी घासून घेतली होती भांडी, आणि परत मग आमची सगळ्यांची राहिली होती. तर त्याच्यानंतर हे बघा भांडी घासले आणि ही गाडी रिमोटवरची गाडी श्रीनिवासला आमच्या आईने म्हणजे तिकडं कुठं तिरुपती, कन्याकुमारी आणि रामेश्वर असं फिरायला ते गेले होते. तर तिथून हे सगळं सामान आणलं होतं. तर मग आज भावाने ते सामानासोबत गाडी आली होती मालाची, त्याच्यामध्ये हे सगळं घेऊन आला होता. आणि हे बघा विभूती वगैरे भस्म, मग हे सगळं बघत बसलो होतं. थोडंसं वेळ होता दुपारी म्हणून. ते काय गळ्यातलं वगैरे होतं मुलांसाठी, कानातले दिदीला, आणि शिट्टी आणली होती, चष्मा, घड्याळ, हे सगळं. मग ते थोडंसं मुलांना असं आश्चर्य वाटतं नाही वेगळं काहीतरी बघून. मग हे सगळं आणल्याच्या नंतर हे सगळं बघून झालं आमचं. आणि काय काय घातलं, रिमोट ते गाडीमध्ये सेल नव्हते, सेल आणून टाकले आणि ते दिवसभर खेळतच होता तरी पण तो. तर हे कानातले बघा, या 2-3 जोड आहेत, तर त्यातली कुठला छान वाटते बघा. बांगड्या पण आहेत, तिला एक जोड आणि मला एक जोड असं. आणि हा चष्मा म्हणजे गाडीवर वगैरे जाण्यासाठी लागतोच आहे त्याला, तरी पण दरवेळेला आणतच असतो, पण तो विसरून येतो कुठंतरी गेला तर. त्याच्यानंतर हे बघा संध्याकाळ झाली आणि त्याच्यानंतर दीर आणि मुलगा आला होता, तर अक्काला घेऊन जाण्यासाठी. अक्का म्हणत होते की मला जायचं आहे, म्हणजे नको आता एक दिवस राहिले. तर ते आल्याच्यानंतर हे बघा ते कलिंगड 2 चिरलेले आहेत, कारण आम्ही नेमकंच खाऊन बसलो. मग हे बघा आमचं बाळ गोड, त्याला चारत होती दीदी. आणि मुलांना पण कलिंगड वगैरे आवडतात खूप. आणि जास्त काही शूट करायला होत नाही, तरी पण केलं त्यातूनच. आणि अंधार पडला होता, मुलं खेळत होती बाहेर आणि आमचं इकडं हे दोघांचं खाऊन चाललं होतं. त्याच्यानंतर हे बघा खूप अंधार पडला होता आणि अक्कांचं चाललं होतं की जाते जाता आता, तरी पण मग म्हटलं राहा राहा म्हटलं तर त्यांना काही म्हणजे शेवटी कसं आहे, जाऊ आहे ती म्हणजे नात पण होते आणि सगळं त्यांचं एकात एक आहे, म्हणजे त्यांना कसं शेवटी करमत पण नाही ना. मग त्या गेल्या तिकडं. हे बघा आम्ही गप्पा मारत बसलो होतो थोडा वेळ बोलत होत्या. आणि त्यांना मी दुपारी ती साडी नेसवलेली बघा, त्यांच्या अंगावरती होती लाल कलरची. आणि हे बघा मुलांचं कलिंगड खाण्याचं काम चाललेलं इकडं आणि गाडीवरती बसल्या आणि त्या गेल्या. तर मैत्रिणींनो बघा असा होता आजचा 2 दिवसाचं एवढं असं बिझी असं रुटीन होतं, तरी त्यातनं थोडं थोडं शूट करून मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा पाहून घ्या. आणि आपलं चॅनल जे आहे तर ते कटिंग आणि स्टिचिंगचं चॅनलसुद्धा आहे, PS fashion designer म्हणून. पुन्हा एकदा सांगते, PS fashion designer. तर असं सर्च करून तुम्ही त्याच्यावरती कटिंग आणि स्टिचिंगचे सुद्धा व्हिडिओज बघू शकताय. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी शिकवण्याचा प्रयत्न करत असते. तर त्यासुद्धा चॅनलला तुम्ही भेट द्या आणि या चॅनललासुद्धा नवीन असाल तर सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि हो, मी जे आहे तर ते हे ब्लॉगिंगचं चॅनल आहे, पण याच्यावरती सुद्धा तुम्हाला थोडंफार काहीतरी शिकण्यासारखंच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि माझं डेली जे रुटीन असतं ते सुद्धा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.